तर नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. मी प्रतीक करंजकर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल कोकणी वारसावर. तर मित्रांनो, आता मी आमच्या वाड्यात आहे आणि आमचं बैल घेऊन गेलेत परसावनात. तर आपल्या पेऱ्या करण्याची व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला अवेलेबल आहे, नक्की बघा. आणि आता फोड कशी असते ती तुम्हाला दाखवतो मी तिकडे गेल्यावर, आपल्या परसावनात गेल्यावर. तर सकाळी बाबा गेलं, थोडाफार शेत बाकी असेल तर तो नांगरताना तुम्हाला दाखवन. हां, तर आपल्या पेऱ्याची व्हिडिओ यूट्यूब चॅनलला अवेलेबल आहे, नक्की बघा. आणि फोड कशी करतात ते सुद्धा आता दिसेल तुम्हाला तिकडे गेल्यावर. आणि जाऊया, चला. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत इकडं शेताकडं परसनातल्या. हे बघा, इकडे फोड क फोड करून झाले आहे. आणि जी दोन तीन दिवस अगोदर डाळ पेरलेली ना, तिकडे हा बघा, हा बारीक बारीक आव्हान आला आहे, म्हणजे आपला जो भात आहे तो रुजला. आणि तिकडे समोर पण फोड चालू आहे आणि तो समोर आमचा वाडा. आणि इकडे पण फोड करून झाले, हे बघा, ही अशी फोड असते. आता आमचं पण बैल तिकडे धरली नाहीत परसावनात, तर तिकडे जाऊया आपण. आणि त्या अगोदर पण इथं पण एक आपल्याला जोडी दिसते बैलांची, इकडे पण नांगरतायत. तो बघा, एक बैल बसला. काय झाला मंग्या मामाचं काय मग दामला दामला असं कधी बै बसतात. मोठी आहे ना, मोठा आहे ना चोंडा. उठला उठला उठला. हा बघा, अशी दाढीसारखीच फोड असते, फक्त दाढीत भात पेरला जातो आणि फोडीत फक्त नांगरला जातो असा चिखल पाडण्यासाठी अगोदर.
तो तिकडे कोण धरतो?
मग यानंतर चिखल पाडायला सोपी जाते. त्यानंतर मग तो त्या साईडला दाढीत जो आव्हान आला ना बारीक, तो मोठा झाला का मग इकडं लावायचा.
कुणाल कोण आहे?
ती लावणी पण तुम्हाला दाखवेन मी कशी लावणी असते ती. तर इथे बाबांनी या काय धरली नाहीत बैल. आणि हा बघा, ही मोठी, हा पटीतला शेत म्हणतात. हा ही पट्टी म्हणजे लांब लचक अशी पट्टी म्हणतात इकडं याला. तर मस्तपैकी अशी जोडी आहे.
हा पाहिला कोण? तुझं घर इकडे. कोण बसला होता मगाशी तांबडावाला ना?
जास्त डुब जास्त डुबतोय का नांगर? हा हो, करायला पाहिजे. तर दाढीला वरच्यावर धरायची असते, नांगर असतो तो दाढीला वरच्यावर धरतात आणि फोडीला दाबून धरतात, म्हणजे माक माती जास्त उकरायला पाहिजे म्हणून. हे बघा, तो जो नुमन असते ना, तुम्हाला सांगितलं असेल अगोदरच्या व्हिडिओमध्ये, आता पण सांगेन तुम्हाला नुमन कुठली आणि जे काही नांगराचे पार्ट असतात, भाग असतात ते सांगतो तुम्हाला मी. आणि ते तो बघा नांगर आहे ना, तो जास्त दाबायचा, मग माती जास्त उकरते आणि माती जास्तच उकरली पाहिजे फोडीला. अशी दाढीला जास्त उकरलेली चालत नाही, कारण का दाढ ही वरच्यावर भात असतो तो वरच्यावर रुजायला पाहिजे. जर खाली गेला तर भात पटकन वरती येत नाही <clears throat> किंवा जास्त रुजत नाही, कमी रुजतो भात, वरच्यावर असतो तो भात रुजतो. तर अजून भरपूर ब बैलजोड्या तुम्हाला बघायला भेटतील, कारण का थोडाफार लोकांनी ठेवले आहेत बैलजोड्या आपल्या. तर तिकडे गेल्यावर आपल्याला दिसेल. आता इकडं घाटी बैलजोडी मला दिसली आहे, तुम्हाला दाखवता या बाजूला. हा बघा इकडं वरती एक बैलजोडी धरली नाही, घाटी आहे. आणि आपलं बैल म्हणजे आमचं बैल तर बघा समोर. आता बाबा वाटतं शिव्या घालणार आहेत, उशिरा आलाय मी, बघूया तिकडे गेल्यावर. तिकडे आमचे बाबा आहेत समोर, दाखवतो तुम्हाला. बघा हा आमचं बाबा आहेत आणि या बाजूला तर दुसरं बाबा आहेत, त्यांचं आम्ही शेत नांगरत जातो, तर त्यांनी बैल धरली नाहीत. आणि या बाजूला ही घाटी बैलजोडी आहे ही अशी. तर आता आपण जाऊया आमच्याकडं तिकडे नांगरता तिकडे जाऊया. आता आमचं बैल धरले नाही तिकडं, सकाळी लवकर आले आणि बाकीच्यांच्या बऱ्याच जणांच्या इथं दाढी पेरून झाली आहेत. ही बघा इकडची पण दाढ आली आहे ह्या लोक इथं, बघा इथं पेरली नाही, ही दाढ आली आहे. आणि बऱ्याच ठिकाणी काल पण दाढ पेरली आणि आता आमचं बैल पण तिकडं आहेत. ही समोर आमची काजू, हे काजू आहे आणि आमची पण दाढ आली. हे बघा समोर आहे ना, ही आमची दाढ आहे. आणि आता इकडचं झोंड वरचं पेरून झालंय, आता खाली जाऊया. आमची पण आई आली आहे इकडं. मी घरात शोधतोय, मला वाटलं घरात असेल, इकडं आली आहे, जाऊया तिकडं. आणि मग बैल थांबवली का तुम्हाला ते नांगराचे भाग असतात ना, तर मी परत एकदा दाखवता. अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण दाखवले मी आपल्या पेरणीच्या व्हिडिओत, आणि ती पेरणीची व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला अवेलेबल आहे, नक्की बघा आवर्जून. छोटी व्हिडिओ पण अवेलेबल आहे, मोठी व्हिडिओ पण बघा अवेलेबल आहे. छोट्या व्हिडिओमध्ये दोन जोड्या आहेत आणि मोठ्या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती दिली आहे मी शेतीची, म्हणजे जी काय मला माहिती आहे तेवढी. हे बघा, तर आता बाबा कोणं घेतात, हे बघा, हे कोणं घेऊन पूर्ण कवर करून घेतात, म्हणजे खताय नको आजूबाजूला. तो बघा एकदम टोकाला बांधली नाही नांगर, एकदम टोकाला जोकाडाच्या.
अरे वाल्या, काय झोप उरते का नाही?
हम्म अहो काल जरा चिपळूणला गेलेला ना बाहेर,
काय त्याच्यामध्ये काय
अंग माझ दुखतोय नुसता.
जायला चुकून लहान माणसं जायला लागला.
तो मथुर आलेला ना काल, मथुर बैल, मथुर घाटावर आलेला, जरा बघून आलो जरा. धिप्पाड बैल कायचे काय, एकदम उंच आहे, शर्यतीचा बैल ना, मोठा आहे. त्या मथुर बैलाच्या व्हिडिओ म्हणजे जो मथुर आलेला ना चिपळूणला आपल्या महाराजाच्या पाठ्यपूज पाठपूजन सोहळ्यानिमित्त, आणि राहुलभाई पाट राहुलभाई पाटील हे सुद्धा आलेले. तर ती व्हिडिओसुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलला येईल, नक्की बघा. तर आपल्या अगोदरच्या पेरणीच्या व्हिडिओला जेवढा तुम्ही प्रेम दिलात तेवढीच आता ही फूड आहे, त्या फोडीच्या व्हिडिओलासुद्धा तेवढंच प्रेम द्या. हा बघा खाली पडला होय. हट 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 कालू हो नाही खाली तुम्ही इकडं नांगर द्या, जाऊ दे. चल वर वर असं जोकाड मोडला नसता, बरोबर आहे. मागा भरणं मागा धरणं आहे बघा, हे एवढं वर वर व्यवस्थित मारला, एवढं हा एवढं वर व्यवस्थित मारला आणि आता खाली आता असं चिमटवली नाही. आता पुढच्या टायमाला आता बघा इकडे येईल ना तेव्हा कसा व्यवस्थित फिरेल, म्हणजे त्याला आता समजले त्याची चूक, मार खाल्ल्याशिवाय त्याला समजले नसेल. आता मार खाल्ला नाही ना तर त्याला समजेल कुठे फिरायचं आहे आणि कुठं बाहेर यायचं आहे. तर बघा आतो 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 वात चल चल हा बघा असा कसा थोडा शिमटी म्हणजे एवढं मारत नाही मी बैलांना कधी, कारण का बैल व्यवस्थित चालतात, काय प्रॉब्लेम नाही, बसत नाही, काय नाही. काय काय आळशी बैल असतात, काय काय बसतात. आमचं बैल असं नाहीत, आमचं बैल चालतात एकदम गुणी बैल आहेत, माराय नाही, लाताडं नाही, लात नाही मारत, काय नाही मारत, चांगलं गुणी बैल आहेत आमचं, चालतात व्यवस्थित. फक्त कसा जास्त बांधून असतात ना, म्हणजे वर्षभर तर बांधून असतात. शेतीची काय पाच सहा महिने काम करायला लागतात, लावणीपासनं, फोंडीपासून आणि परत पेऱ्यापासनं, तेव्हा ते सुरुवातीला धरतात तेव्हा थोडा आळस करतात, कारण का एकदम काम अंगावर टाकतात. म्हणजे कसं तर सकाळपासून यांना फक्त दहा मिनटं, दहा ते अर्धा तास कुठंतरी आराम भेटला असेल उभं राहून असं फक्त, त्यामुळे ते काय दमतात तर पण, आणि त्यामुळं थोडं बावरतात कधी कधी. त्यामुळे तर आता दोन मिनटं उभं केली नाहीत, फिरून फिरून आता आपलं कोणं घेऊन झाले ते बघा. एवढा खताचा भाग एवढाच आहे हा बघा, इथनं एवढा खताचा भाग एवढाच आहे. आणि इथनं घेतली ना त्यामुळं आधी अगोदर घेतली नसतं ना इथनं आला असता, हा आतला वारा आहे ना तेवढा आला असता, म्हणजे एवढा खताय झाला असता. तर खताय कमी पडेल म्हणून जरा नांगर आहे ना तो बघा, नांगर आहे ना तो पुढं घेतली नाही. तर आत्ता थोडा आतमध्ये घेतात म्हणजे कसा वराला वरा पडतो आणि बरोबर जातो नांगर तो बघा. आता आतमध्ये घेतला ना का आतमधून बरोबर ते फिरून घेतील. तो बघा आवाज बघा कसा येतोय, सावकाश सावकाश चल, सावकाश चल. हा बघा, हा बघा. खरं तर आधी असा मला काल बाबांनी सांगितले, असा गोल फिरवतात का माहिती आहे बैलांना, कारण का उजवी डावी बाजू त्यांना कधी कधी कन्फ्युजन होतात, म्हणजे त्यांना समजतच नाही कधी कसा पण फिरतात ते, त्यामुळे काय करतात तर असं गोल फिरून घेतात आणि मग कसा त्यांना दमतात बैल. असा समोर समजा समोर असा वरा टाकली ना, असं मधनं टाकतील, तुम्हाला दाखवतो वरा असा मधला मधला वरा कसा असतो. मधला वरा म्हणजे सोपाच असतो, ज्या काय एवढा काय कठीण नाही. आता हा कसा वरा टाकलीन समोर तसाच इथनं मधनं टाकतात इथनं, हा शे हा शेण आहे ना हा इथनं असं समोर वरा टाकतात आणि असा गोल गोल फिरवतात. ते हा वरा आणि तो वरा, त्या दाढीचे व्हिडिओ पेरणी पेरणीच्या व्हिडिओत आपल्या हाय सगळ्या प्रॉपर माहिती दिली आहे मी, तरीसुद्धा आपल्या ह्या पुढीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं सांगेन मी प्रॉपर. तर असं गोल गोल फिरवले का बैल दमतात आणि त्यामुळं बैल जास्त बाहेर जात नाही इकडे तिकडं. तर मधनं वरा टाकलेलं ना का मग बैल व्यवस्थित चालते, म्हणजे दमलेले असतात ना गोल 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 फिरून. नाही तर काय असा पण वरा टाकू शकतो आपण उभा असा डायरेक्ट, पण त्या बाबांनी जरा डोकं लावले ना की बैल जास्त उधळतात, जास्त मस्ती असते, म्हणजे सर्वात असे तापट असतात ना बैल आपलं, त्यामुळं कसं आधी त्यांना दमवतात आणि मग व्यवस्थित शिस्तीत चालतात त्या. हा बघा, हा वरा टाकलेला माहीत ना, हा बघा हा वरा टाकली. आता काय करतील, हा एक टाकली नाही तो वरा, हा एक वरा टाकली आणि तिकडे आहे तो तास चालू आहे, तास एक तास. तर हा इकडे हा इकडनं हळूहळू कमी होत जाईल आणि हा इकडनं इकडनं वाढत जाईल. म्हणजे इकडचं पोर्शन आहे ना, हा एवढा भाग तो कवर होईल हळूहळू असा. इंडिया इंडिया वात वात चलात चलात. तर असा हा बघा, आता इकडनं हा भाग आहे ना, आता हळूहळू कवर करतील तो बाबा. आता इकडचा भाग कर आपला पुढे करतील. आता मध्ये वरा टाकून घेतली नाही, आता हळूहळू इकडं पण घेतील, कधी इकडं घेतील. पण हा जेवढा पोर्शन आहे ना तो वराच्या बाजूला हा वरा पडला, या बाजूला बाजूलाच वरा पडला पाहिजे, जे कुठं राहायला नाही पाहिजे. पिंट्या वात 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 आदो वादो आदो आदो पिंट्या पिंट्या आदो वात वात. बघा तो कसा, तो बघा वराच्या बाजूला बरोबर बरोबर आहे. जे कुठं माती राहिली नाही पाहिजे, कुठं जमीन अशी रिकामी नाही राहिली पाहिजे की तिथं नांगरून नाही झालाय. ते बघा बोललो ना तुम्हाला, बावरतात बैल, ते बघा वर चढलं, खाली नांगरतात तरी पण वर चढलं ते बघा. असं असं थोडी मस्ती करतात, त्यामुळे दमावं लागते बैलांना, बैल दबत नाही. आणि आमच्या मी थोडा मध्ये प्रयत्न केलेला, म्हणजे बैल धरू शकतो असा प्रॉब्लेम नाही, पण बैल धरलं तर त्यांना ही करायला लागते, त्याला आपल्या मुठीत ठेवायला लागते. म्हणजे कसा त्यांच्यावर आपला म्हणतात ना नियंत्रण पाहिजे, आपला आपला ताबा पाहिजे बैलांवर, नाही तर बैल कुठं पण नेतील येड्यासारखा, दुसऱ्यांचा पण आपण नांगरून टाकू शेत शाप. म्हणजे नांगरलं तर काय नाही म्हणणार नाही ते, वाकडे तिकडे नांगरलं तर शिव्या घालतील मागणं. <laughs> बाकी काय नाही. बाकी हा बघा हा असा नांगरतायत. आता हळूहळू हा पोर्शन कवर करतील, इकडचा वरा वाढत जाईल, इकडचा वरा कमी होत जाईल, म्हणजे इकडचा तास कमी होत जाईल, इकडचा तास वाढत जाईल असा. सरळ आमचा का पिंट्या, हा आमचा काळू, तो आमचा बाबा. आणि तर आमचे क आबा बाबा आहेत, तर आमच्या का म्हणजे त्यांचं पण आम्ही नांगरतो ना, त्यांचं बैल आहेत, एकच बैल आहे त्यांचा, त्यामुळं आमचा तर आता डाला करतात, डाला. तर डाल्याची सिस्टम म्हणजे कसा एक तुम्हाला आपल्या मराठी ब्राह्मण भाषेत डाला म्हणजे आमच्या कोकणी भाषेत तरी डाला म्हणतात, आणि इंग्लिशमध्ये सांगायचं म्हणजे मोनोपॉली. मोनोपॉली म्हणजे की आम्ही तुमच्याकडे येतो ना शेतीला मदत करायला, तर तुम्ही पण आमच्याकडे या असा. आता आमचं बैल बाबांनी धरले नाहीत, तर त्यांचं चोंड आम्ही परवा पेरायला गेलेली, म्हणजे तो आमचं बैल पण धरतायत आणि त्यांचं चोंड आमचं बैल नांगरून देतात, बरोबर. तर मग आता पुढं लावणीला पण असंच होणार, म्हणजे त्यांच्या घरातली जी काय माणसं असतील ती आमच्याकडे लावायला येतील, आमच्या घरातली माणसं असतील ती काय त्यांच्या घरात लावायला जातील, असं त्यांच्या शेतात लावायला जातील. म्हणजे एकामेकाला हातभार हो, त्याला म्हणतात डाला, म्हणजेच मोनोपोली, म्हणजे एकामेकाचा हातभार असा.
आता आमच्या बाबांना जास्त म्हणजे आता एवढ्या वर्षापासून शेती करतायत तर थोडाफार त्यांना पायाचा त्रास म्हणजे दुखतो त्यांना पाय एकदम, त्यांना जमत नाही पटपट, म्हणून ते नांगर थोडं आता धरत नाहीत, त्यामुळे बाबा धरतात. मग त्यांचं पण शेत नांगरून घेतो आम्ही आणि आमचं पण शेत नांगरतो. बैल आमचे आहेत म्हणजे होऊन जातो सगळा पटापट असा. हा बघा इकडचा वारा कमी होत चालला, हे इकडचा भाग आहे ना हा हा इकडचा तो वाढत चाललाय. म्हणजे हा सोपा आपला आहे, पण शेती करणं सोपी गोष्ट नाही, हलत्या भलत्याची कामं नाहीत सोपी शेती करणं. म्हणजे त्याला एकदम जिद्दी आणि मेहनती माणूस पाहिजे. असं नाही की बाबा हा एकदा झाला का आम्ही घरात बसताय मग आपोआप ये सगळा आणि सगळा होईल, असं काय नाही. हे आहेत ना हे दोघं, त्यांच्या मागं पण भरपूर मेहनत आहे. त्यांना वर्षभर ह्या पाच सहा दिवस पाच सहा महिन्यासाठी वर्षभर त्यांना पोसायला लागते. पोसायला लागते म्हणजे सांभाळायला लागते. त्यांच्या शेण मूत, परत त्यांचा आंघोळ पाणी, त्यांना स्वच्छ ठेवणं, गोचिड बिचिड झाली असेल तर परत सकाळी उठून त्यांना पाणी दे पाणी पाजायचा, त्यांचा शेण शेण जो काय गावात असेल, जो काय पेंडा पा पेंडा बिंडा असेल सकाळी साफ करायचा जाऊन वाड्यात, आणि त्यांना वाडा त्या वाडा साफ ठेवायचा, त्यांना साफ ठेवायची, त्यांना सांभाळायची. परत खानापिना पेंड भिंड, अजून काय आपला आंबवान म्हणतात, आंबवान म्हणजे भुसा असतो आपल्या भाताचा, कुंडा कुंडा म्हणतात, भाताचा कुंडा निघतो तो. परत आंबवान जो काय असेल तो बैलांचा तो घालून बैल एकदम असं या दिवसासाठी तयार करतात लागतात. परत आपल्या नांगर शर्यती पण भरपूर आहेत. आता ह्या वर्षी तर मी तुम्हाला नांगर शर्यतसुद्धा दाखवणार आहे आणि आवर्जून मी सुद्धा जाणार आहे, कारण मी सुद्धा नांगर शर्यत कधी बघितली नाही. नांगर शर्यतसुद्धा आपल्या कोकणात होतात भरपूर. तर या या यावर्षी मी नांगर शर्यतसुद्धा तुम्हाला दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहे आवर्जून. मला कुठे असलो तरी तुम्हाला नांगर शर्यत दाखवणच. असा आपला हा इकडचा चोंडा बाबा धरता येत बैल. त्याला बघा अशा रशी धरायला लागते, कारण का तुम्ही बघितलं असाल मागाशी कसा वर गेला पटकन बैल. तर आता सर्वात पटकन म्हणजे जे जुने असतात ना एकदम म्हातारे, आता आमच्या ह्या बैलांना तरी एक दहा एक वर्ष झाली, त्यामुळं ते अजून आहेत, मुरलेलं आहेत, तसं शेतीच्या कामात मुरलेलं आहेत, त्याचा काय प्रश्न नाही. पण काय काय म्हातारा बैल असतात ना ज्या एकदम त्यांना ही काय काठी पण लावायला लागत नाही, ही नाही म्हणायला लागत, काठी नाही लावायला, ते बरोबर त्यांच्या वरायला फिरणार. जे असतात असं भरपूर बैल बघितले, सगुणी असतात एकदम, मारत नाही काय नाही. आणि काय काय बैल म्हणाल ना ल्या मस्ती कर, कुठं बसतातच. पहिलं आमचं होतं एक बैल आणलेला आम्ही, तो असा होता तांबडा पांढरा होता हो. तो ना सारखा बसायचा सारखा बसायचा, म्हणजे इकडनं एक वारा झाला ना का बसायचा, एक वारा झाला का बसायचा, म्हणजे दमायचा का तर आळशी होता काय माहीत नाही. मग त्याच्यासाठी काय काय त्याला जो मारायची, माझी मारायची म्हणजे आता बघा वर्षभर त्यांना आपण त्यांची काळजी करतोय, तर त्यांनी पाच सहा महिन्यासाठी पाच सहा महिने आपल्यासाठी तेवढं करावं असं असं म्हणतोय मी. म्हणजे ते करतात, नाही म्हणत नाही, ते करतात. शेतकरी राजाचा जो संसाराचा गाडा आहे ते चालवतात आणि ते ह्याच्या पुढं पण चालवत राहतील. तर आता सध्या सगळ्यांनी बैल बिल काढली नाही, विकून टाकली नाही, तर काय काय कामामुळं म्हणजे कामाला जात असतील, कशाला जात असतील, तर सगळ्या आता ट्रॅक्टर बिट्टरचा जमाना आला आहे. त्यामुळे ही जी पारंपरिक आपली शेती आहे, पिढीजात शेती आहे आणि ही जी परंपरा आहे नांगरायची, ती आता थोडीफार कुठं कुठं कमी होत चालली. तर माझं तसं मत आहे की काही करा, म्हणजे शेती करा, म्हणजे तुम्ही काम करा, काही करा, पण ही ही आहे ना, ही जी ही जी जोडी आहे ना, ही बळीराजाची, ही टिकावी असं माझं मत आहे. कारण का शेवटपर्यंत हीच आपल्याला साथ देणार आहे. कारण का ट्रॅक्टर म्हणालात ना तर थोडा थोडक्या कामासाठी पण एक दहा पंधरा हजाराचं काम काढतो बिघडला तर ट्रॅक्टर जागेवर. ही आहे ना, ही गुणी आहेत लय बैल, आणि ही शेवटपर्यंत शेतकरी राजाला सोबत देणार, साथ देणार. पण शेतकरी राजानं पण ह्याची साथ सोडली नाही पाहिजे असा मी म्हणताय. आपला ज्याचा ज्याचा मत असतो तसा माझा मत मी मांडला आहे. तुम्ही काय चूक भूल झाली असेल तर बोलण्यातनं तेवढी माफ करा, पण माझे मत तरी हाच आहे की सगळ्यांनी अशी ऑर्गॅनिक फार्मिंग म्हणजे पिढीजात आपली परंपरा आली आहे बैलांपासून नांगरायची, तीच ही करावी. कारण का त्यांच्या शेणामुतान अजूनच आपला जो पीक आहे, कुठलाही पीक घ्यावा आपण, ज्वारी, बाजरी, तांदूळ, कुठलाही पीक घ्या, तो सगळा व्यवस्थित येतो आणि जमीन सुपीक राहते. आणि ट्रॅक्टरचा म्हणायला गेला ना तर ट्रॅक्टरचा जो ऑइल असेल काय असेल तो पडला ना तर तिथली जमीन एकदम नाही पण हळूहळू ती नापीक होते, सुपीक नाही होत, नापीक होते, तिच्यात कस राहत नाही, कस निघून जात अशा. त्यामुळं कसा ही ऑर्गॅनिक फार्मिंग म्हणतो ना आपण, ती ती सर्वात बेस्ट, सर्वात चांगली. पण त्यासाठी मेहनत पण आहे, सगळं आहे. पण मी तर म्हणतो आहे की आपण दुसऱ्याची चाकरी करण्यापेक्षा आपलंच जर असा व्यवसाय चालू ठेवला म्हणजे ह्याच्यातूनच काहीतरी उत्पन्नाचा, ह्याच्यातूनच काहीतरी विकासाचा मार्ग आपण शोधला तर कोकणातून बाहेर माणूस जाणारच नाही. कुठं मुंबईला म्हणा काय करा, दुसऱ्याची दहा पंधरा हजाराची नोकरी करायला जाणारच नाही. कारण का त्यांनी जर आपल्या मातीतलं सोनं जर शोधून काढलं ना तर तो शेतकरी मोठा होणार म्हणजे त्याला मोठा होण्यापेक्षा कोण वाचवू शकत, म्हणजे असा रोखू शकत नाही त्याला मोठा होण्या मोठा माणूस होण्यापेक्षा. तर असा आपला शेतकरी राजा मेहनत करतो आणि ही मेहनत पाच सहा महिने चालू असते. म्हणजे आता लावणी आता लावणी नाही सॉरी आता पेरणी झाली आहे आपली, मग फोड झाली आहे, मग इथं चिखल पाण्यात येईल पाऊस पडला का, पाऊस पडला झाला का हा आव्हान आहे, हा आव्हान आहे तो मोठा होईल, एक हातभर आव्हान लांब होईल असा का, मग हा आव्हान इकडं चिखल पाण्यात येईल, मग इकडं अशी लावत येतील. हे बघा इथं पेंडा दिसतोय हा बारीक बारीक तुम्हाला, हा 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 पेंडा पेंडा बारीक बारीक तो लावायचा असा टप्प्या टप्प्यावर, असा चार चार ठिकाणी बघा, चार चार ठिकाणी लावली नाही तसं लावायचा. आणि त्यानंतर भात मोठा होतो, गणपती का मोठा होतो भात, त्याला लोंबे येतात चांगला. आणि जो काय आपली मेहनत आहे शेतकऱ्याची, शेतकरी राजाची मेहनत आहे ती दिसून येते तिथं. आणि मग त्यानंतर भात दिवाळी का सुकतो, म्हणजे त्याला सराई असं मानतात. तर सराई का भात सुकतो आणि त्यानंतर कापणी होते, कापणी झाल्यानंतर झोडपणी होते, झोडपणी झाल्यानंतर पाकळणी होते, पाकळणी झाल्यानंतर समजतो कुठला दाणा पोंजा आहे, म्हणजे कुठला दाणा पोंजा आहे आणि कुठला दाणा भरी कुठला दाणा भरीव आहे. तर मग त्यानुसार ती छाटणी झाली का त्यानंतर मग आपला होतो भात भरडायचा. भात भरडून झाल्यावर तांदूळ येतात आपल्या ताटात शिजून. त्या एका घासासाठी एवढी मोठी प्रोसेस असते, विचार करा. आणि आणि बाकीचे रेशिंग बिशिंगचे तांदूळ असतात हो, मी आता गावाला तर आपला गावठी तांदूळ खाताय, पण गावठी तांदळाची एक खासियत आहे की तुम्ही सकाळचा भात दुपारी खा, दुपारचा भात संध्याकाळी खा, त्याचा काय टेन्शन नाही, एकदम फडफडीत तांदूळ. म्हणजे असा बासमती भात कसा असतो तसा पण तो पण कडक असतो, मी खाऊन बघितला आहे तो तो पण असा कडक होतो. आणि हा भात हे तर आपल्या शेतातला मऊसूद असतो, तुम्ही कधी खा पण एकदम सळसळीत असतो, फटफटीत असतो, चिखलासारखा पण होत नाही, खेमट्यासारखा पण होत नाही, एकदम मस्त तांदूळ होतो, त्याचा काय प्रश्न नाही. तर आता आता तिकडे आई ढिपूल मारते आणि म्हणतात तुम्हाला सांगितलं ना कोणं आहे तर कोणं, तर कोणं खतून घ्यायचं आहेत. तर तुम्हाला आता मी जे नांगराचा भाग आहेत ना तुम्हाला दाखवता थोडक्यात. ते बैल बाबा जेव्हा दमतील ना बैल तेव्हा पटकन तुम्हाला नांगराचा भाग असतील ते तुम्हाला मी पटकन दाखवतो आपल्या त्या व्हिडिओच्या माध्यमातून. ही निंगडीची गाठी, आपल्या बैलांवरचा लगाम, ही मस्त लागते, शाळेत मारतात मास्तर याच्यान. आणि ही मूठ, ही नुमन, हा नांगर.
हा आहे तो आपला फाल लोखंडाचा, आणि ही हा फालेटू, हा फालेटू, हा फालेटू.
काहीतरी म्हणा लाकडाची पालेटू म्हणा
आणि इथं बिडी असते इथं धरून ठेवायला, फालेटू आणि फालाला आणि नांगराला ह्या तिघांना धरून.
जॉईन करायचं.
हा साल म्हणतात, नाही तर खुट खुटी म्हणतात मोठी. आणि इथं एक खुटी असते, हे बघा हे बारीक इथं. आणि हा हिसाड एवढा लांबलचक हा हिसाड, आणि हा ॲडजस्ट करतात हा बघा इकडं, इथं बांधून पुढं मागं पुढं मागं. जास्त कोणं घ्यायचं असतील ना ह्या आपल्या नांगर आपल्या चोंड्याचं जास्त कोणं घेत असतील तर इथं पुढं बांधतात, म्हणजे कसा कोणं जास्त खताय भेटत नाही, खताय होत नाही. ही खुटी
ह्याचं बाण घेऊन ठेव ठेवू
खुटी आणि ही शिवूल, ही शिवूल म्हणतात ह्या दोन आहेत ना बैलांच्या ह्या मानेत अडकतात ती शिवूल, शिवूल. आणि ही पण शिवूल, ही शिवूल आहे. हा जोकाड मधला, हां मारत नाहीत, चांगले आहेत, गुणी आहेत आमचे बैल, मारत नाहीत अजिबात. हा पिंट्या, हा आमचा कालू, हा थोडा भित्र आहे पण चालतो चांगला मस्त. हा आमचा पिंट्या, माती लागली उकरतो. हा नाही, हा हा हो हो, आरामशीर आरामशीर, दम खा दम खा. आणि त्यांची ही असं ही हात लावून देत नाही. हा बघा ह्याला पण आहे. चल तर मित्रांनो आता आमचं बैल वाड्यात बांधलेलं, पाणी बिणी पाजला मस्त बैलांना, आणि पेंडा बिंडा असतो तो आपला बैलांचा, तो घातला. तर फोड कशी असते ती बघितलं असाल. फोड म्हणजे सिंपल साधी असते, तुम्ही बघितलं असाल की जी आपण डाळ नांगरतो ना तशीच नांगरायची असते, पण डाळ भाजलेली असते आणि त्यात बी टाकतात, आपला भात असतो तो पेरतात. पण फोड असते ती कशासाठी करतात, तर जो आपलं चोंडा असतात ना असं, हा बघा मागे एक चोंडा नांगरलेला दाखवतो तुम्हाला, हा बघा नांगरलेला आहे. तर आपले भात लावणी असते ना, ती भात लावण्यासाठी आधी ही फोड करून ठेवायची, म्हणजे कसा नंतरला पाऊस जास्त पडतो, आता सुरुवात आहे पावसाची, तर नंतरला जा-, पाऊस जास्त पडतो तेव्हा ह्याच्यावर परत नांगरतात, म्हणजे असं उभा नांगरतात त्याला, म्हणजे त्याला फोडच म्हणतात, उभा नांगरतात, परत आडवा नांगरतात त्याला बेर म्हणतात. तो ती व्हिडिओ पण दाखवून तुम्हाला चिखल पाडतात कशी आणि लावतात कसं, ती व्हिडिओ येईल लवकर. तर आडवा नांगरतात, हे बघा इथं आडवा नांगरतात, असं उभा नांगरतात, मग चांगली चिखल पडते, एक, एक ढोपारभर पण चिखल पडते, जिकडे जास्त पाणी असेल तिकडे ढोपारभर पण चिखल पडते. आणि तिथं मग जो आव्हान असतो ती मग आग बघा हिरवीगार झाली ना, बारीक बारीक आले ना ती डाळ, तर त्या डाळीत भात पेरला तो आलाय व्हायचा, तो जरा हातभर झाला का लावाया सुरुवात होतो. अजून टाईम आहे त्याला, दहा पंधरा वीस दिवसाचा कालावधी आहे, तर तेव्हा मी तुम्हाला दाखवन. तर हे आता बघितलं असेल फोड कशी होतात आणि फोड कशासाठी करतात ते तुम्हाला सांगितलं, आता सांगितलं मी तुम्हाला. तर चिखल पाडायला सोपा जातो, तर ही फोड कशी करतात ती आता मी तुम्हाला व्हिडिओ दाखवली. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या कोकणी वारस या यूट्यूब चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.